भास्कर भगरे राष्ट्रवादीचे उमेदवार दिंडोरी लोकसभेत उभे आहेत. त्या संदर्भात नियोजन करण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. निवडणुकीसाठी एक महिना असल्याने नियोजन करण्यासाठी बैठक होती. माझी आज JP Gavit यांच्याशी चर्चा झाली नाही, परंतु मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने आम्हाला खात्री दिली बंडखोरी होणार नाही. शरद पवार यांच्या पक्षाच्या उमेदवाराला महाराष्ट्रवादी कम्युनिस्ट पक्षाचा पाठिंबा. मला खात्री आहे की त्यांना समजून सांगितलं जाईल. ते निष्ठावंत आहेत, कम्युनिस्ट पक्षाच्या विचारांवर काम करणारे नेते आहेत. त्यांची निष्ठा कुठे ढळेल असं वाटत नाही. त्यांना आज बैठकीला बोलावलं नाही. पक्षाच्या वाटपामध्ये, जागा वाटपामध्ये ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाली. आम्ही इथे आमचा उमेदवार उभा केला. आमचा मित्रपक्षांचा याला पाठिंबा आहे. दिल्लीपासून नाशिकपर्यंत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेत्यांशी शरद पवार साहेब बोलले आहेत. कोण उभं राहणार असेल तर त्याला समजावून सांगतील. सगळ्यांचं लक्ष दिंडोरीला आहे. तिकडे आमचा पूर्ण सहभाग शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाचा राहील. महायुतीत विसंवाद आहे. दुसऱ्या पक्षाचा निवडून येणार नाही, आपल्या पक्षाचा उभा करायची मानसिकता आहे. त्यामुळे उमेदवार ठरवण्यास त्यांचा विलंब होत आहे. उमेदवारांच्या बाबतीत एवढा गोंधळ असेल तर लोकसभेत कसं लोकप्रतिनिधित्व करतील अशी शंका लोकांच्या मनात येईल.
त्यांच्या पक्षात काय चाललंय? भुजबळ साहेब आमच्या पक्षात होते त्यावेळी ते आमचे नेते होते. तिकडे गेल्यावर ते त्यांची काय परिस्थिती आहे हे मला कसं कळणार? हे त्यांच्या पक्षाच्या नेत्यांशी तुम्ही बोललात तर जास्त बरं. त्यांना अधिक माहिती असेल त्यामुळे ते बोलले असतील, मला माहिती. एक दुसरं सांगतो, कोण काय म्हणाले याच्याविषयी रिॲक्शन द्यायला आज माझ्याकडे वेळ नाही. मला लवकर जायचं आहे, पाऊस पडायला लागला त्यामुळे मला पोचलं पाहिजे. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? त्यांचा प्रश्न आहे. त्यांना आता तेच मी म्हणतोय की त्यांना कोण ओळखतं त्याला माझा, मी गरीब माणूस आहे, मी कशाला कुणाला काय डोकं, मला काय मला माहीत नाही. आमचं लक्ष दिंडोरीला आहे, पण आज सूचना दिलेल्या आहेत. आमचे सगळे प्रमुख कार्यकर्ते हे तिकडेही लक्ष ठेवून आहेत, पण तिकडे पूर्ण सहभाग आमचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा राहील. अनालिसिस असं आहे की युतीमध्ये प्रचंड विसंवाद आहे, एकमेकाशी त्यांचं पटत नाही, एकमेकावर त्यांचा विश्वास नाही, दुसऱ्या पक्षाचा उमेदवार निवडून येणार नाही, आपल्या पक्षाचाच उभा करावा अशी मानसिकता बऱ्याच जणांची आहे आणि त्यामुळे त्यांचे उमेदवार ठरवण्यास विलंब होतोय. त्याचा परिणाम त्यांना पराभव पाहण्यात होईल असं मला वाटतंय. कारण लोक उमेदवारांच्या बाबतीतच जर एवढा गोंधळ असेल तर पुढे यांचं लोकप्रतिनिधित्व कसं हे लोकसभेत करणार अशी शंका लोकांच्या मनात यायला भरपूर वाव आहे.
Loknayak news.